माणसाला शंभर वर्ष आयुष्य, बरोबर? नाहीतर मग बाकीचं तुम्ही जे आहे ना, किती तुम्ही शंभर एकर जमीन आहे बाबा तुमची, बागायती, अभिनंदन आहे तुमचं. पण खरं सांगू तुम्हाला, हे सुद्धा तुमच्या लक्षात राहिलं पाहिजे, हे शंभर एकर मधली एक पावशेर माती सुद्धा कपाळाला लावला बरोबर येत नाही. हा, काही संग येत नाही का? तुम्ही जन्माला येत असताना भगवान परमात्म्यानं तुम्हाला तुमची व्यवस्था केलेली, तुमच्या नावची जमीन आहे, जमीन माझ्यासह तुमच्या नावची, पण किती माहित आहे? औट हात तुझा जागा, औट हात तुझा जागा, तुझा जागा. कीर्तन समजून घ्या, मरेपर्यंत तुमच्या लक्षात राहील. औट हात तुझा जागा, प्रत्येक जीवाला त्याच्या हातानं साडेतीन हात जागा त्याची नावची, तिचं नाव आहे मसनवटा, स्मशानभूमी. मशानभूमी आहे का नाही आपल्या गावात? आहे ना? प्रत्येकाच्या ही एवढीच जागा नावची.